नमस्कार. बोरगाव पोलीस ठाणे हद्दीत गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या घरफोड्यांच्या मालिकेला आता मोठा ब्रेक लागला आहे. बेकायदा पिस्तूल बाळगणाऱ्या आणि सलग घरफोड्या करणाऱ्या अठ्ठेचाळीस टोळीचा पर्दाफाश करत पाच मोठे गुन्हे उघड करण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. बोरगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गंभीर गुन्हा दाखल असून त्याचा तपास सुरू असतानाच हद्दीत घरफोड्यांच्या तक्रारी वाढत होत्या. याच पार्श्वभूमीवर प्रभारी अधिकारी डी एस वाळवेकर यांनी डीबी पथकाला सखोल तपासाचे आदेश दिले. तांत्रिक माहितीच्या आधारे तपास सुरू असताना सहा वाजून तीस मिनिटांनी पोलिसांना खात्रीशीर बातमी मिळाली की नवनाथ प्रकाश गोळे हा त्याच्या साथीदारांसह आष्टे परिसरात बिननंबरच्या करिझमा मोटारसायकलवर येत आहे आणि त्याच्याजवळ देश बनावटीचे पिस्तूल आहे. ही माहिती मिळताच डीबी पथकाने आष्टे पुनर्वसन परिसरातील महादेव मंदिराजवळ सापळा रचला. काहीच वेळात काळ्या जर्किनमध्ये असलेला नवनाथ भोळे आणि त्याचे दोन साथीदार मोटारसायकलीवरून दिसताच पोलिसांनी विजेच्या वेगाने धडक कारवाई केली आणि तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले. अंगझडतीत नवनाथ भोळेच्या बरमुडाच्या खिशात देश बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतूस मिळाले. त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे त्याने कबूल केले. तिन्ही आरोपींकडून एक देश पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, दोन मोटारसायकली, बोल्ट कट कटावणी, सहा मोबाईल तसेच रोख रक्कम मिळून एकूण पाच लाख सहा हजार एकशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींना दुसऱ्या दिवशी कोर्टात हजर केल्यावर एकवीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली. कोठडीत चौकशीत या आरोपींचा आणखी मोठा गुन्हेगारी इतिहास उघडकीस आला. नवनाथ भोळे, ऋषिकेश सोळ, सुदर्शन मोहिते आणि कृष्णा नरडे या चौघांनी मिळून नागठाणे, पाडळी आणि अतीत या गावात पाच वेगवेगळ्या घरफोड्या केल्याची कबुली दिली. कट आणि कटावणीच्या मदतीने केलेल्या या घरफोड्यांमध्ये सोन्याचे, चांदीचे दागिने, मोबाईल, रोख रक्कम आणि इतर माल असा एकूण आठ लाख शेहेचाळीस हजार एकशे रुपयांचा मोठा मुद्देमाल त्यांनी चोरल्याचे निष्पन्न झाले असून पोलिसांनी तो पूर्णपणे जप्त केला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर आणि उपअधीक्षक राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली डी एस वाळवेकर यांच्या नेतृत्वाखाली डीबी पथकाने केली. दीपक कारळे, सुधीर भोसले, प्रवीण शिंदे, दीपकुमार मांडवे, निलेश गायकवाड, प्रशांत चव्हाण, सतीश पवार, विशाल जाधव, समाधान जाधव आणि संजय जाधव यांनी या कारवाईत विशेष भूमिका बजावली. सलग घरफोड्या करणारी अठ्ठेचाळीस टोळी पकडल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. बोरगाव पोलिसांची ही धडाकेबाज कारवाई संपूर्ण सातारा जिल्ह्यात कौतुकास्पद ठरत आहे.